Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Corridor. Corridorचा मराठीत अर्थ अनेक खोल्याची दारे उघडणारी घरातील अरुंद वाट, आगगाडीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत सर्व डब्यातून जाणारा जोडमार्ग, एका देशाचा मालकीचा दुसऱ्या देशातून जाणारा मार्ग, छन्नमार्ग किंवा वीथी होत आहे. Corridorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The room opens into a corridor. दुसरा वाक्य आहे, The Delhi Mumbai freight corridor passes through Gujarat. तिसरा वाक्य आहे, He walked down the long corridor. चौथा वाक्य आहे, UN troops will secure the land corridor so that food supplies can reach the trapped civilians.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.